कल्पना करा मित्रांनो, एक असं दिव्य योग जे वर्षभरात काही वेळाच येतात आणि त्या दिवशी केल्या गेलेल्या कामाचं फळ कधीच वाया जात नाही. हा असतो अद्भुत योग, guru pushyamrut yog. ज्योतिषशास्त्र सांगतं की या दिवशी केलेलं प्रत्येक काम लाखपती करोडपती बनवणारं असतं. मग ते नवीन व्यवसाय सुरू करणं असो, सोनं चांदी विकत घेणं असो, घर मकान वाहन खरेदी करणं किंवा पैशाशी निगडीत खास उपाय करणं, हा योग भाग्य उजळून टाकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा योग जर पितृपक्षात आला तर त्याचं फळ दुप्पट होतं. कारण या काळात केलेले दान, पूजन, पितृतर्पण आणि खास उपाय आयुष्यभराची समृद्धी देतात. आज आपण पाहणार आहोत गुरुपुष्यामृत योगात नक्की कोणती कामे करावी, पैशांचा प्रवाह कसा वाढेल, यासाठी कोणते खास उपाय आहेत, पितृपक्षात या योगाचा लाभ कसा घ्यायचा आणि कोणत्या चुका टाळल्याने तुमचं आयुष्य सुख समृद्धीने भरून जाईल. चला तर मग जाणून घेऊया गुरु पुष्यांमृत योगाचे चमत्कारिक उपाय, जे तुम्हाला धन, वैभव आणि पितृ आशीर्वाद एकत्र देतील. पहिला उपाय, गुरुपुष्यामृत योगात सोनं किंवा चांदी खरेदी. या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. घरात सुवर्ण किंवा चांदी आणली तर महालक्ष्मीचा वास होतो. लक्षात ठेवा, खरेदी करताना मनात प्रार्थना करा, हे धन माझ्या घरात सुख, शांती आणि समृद्धी आणो. दुसरा उपाय, नवीन व्यवसायाची सुरुवात. जर तुम्ही नवा धंदा, दुकान किंवा ऑफिस सुरू करायचं ठरवलं असेल तर याहून चांगला मुहूर्त नाही. या दिवशी व्यवसाय सुरू केल्याने यश, ग्राहक आणि पैशांची भरभराट हमखास मिळते.
घर किंवा वाहन खरेदी करणे. गुरुपुष्यामृत योगात घर, प्लॉट किंवा वाहन खरेदी केली तर ते आयुष्यभर स्थिरता आणि सुख समृद्धीचं प्रतीक ठरतं. वास्तुदोष कमी होतात आणि संपत्तीचा प्रवाह वाढतो. गुरुपुष्यामृत दिवशी पिवळ्या वस्तूंचं दान. गुरुग्रहाशी संबंधित वस्तू जसे की पिवळे कापड, हळद, चणाडाळ, गूळ, पिवळी फळे दान केल्याने गुरुग्रह प्रसन्न होतो. यामुळे धनप्राप्ती आणि कर्जमुक्ती मिळते. पितृतर्पण आणि दीपदान. जर हा योग पितृपक्षात असेल तर पिंपळाखाली दिवा लावा, पितरांना तर्पण द्या आणि गाईला अन्न द्या. त्यामुळे पितृदोष नाहीसा होतो आणि घरात अडलेली कामे मार्गी लागतात. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुळशीचे पूजन. घराच्या अंगणात किंवा देवघरात तुळशीला पाणी घाला, दीप लावा आणि अकरा प्रदक्षिणा घाला. तुळशी पूजनाने घरात सकारात्मक ऊर्जा आणि पैशांचा प्रवाह वाढतो. शंखातून अभिषेक. या दिवशी श्री विष्णूला भगवानाला शंखातून गंगाजल किंवा केशरयुक्त दुधाने अभिषेक करा. शंखातील पाणी धनवृद्धीचं प्रतीक आहे. या पूजेमुळे आर्थिक संकट दूर होतात. मंत्रजप करणे. गुरुपुष्यामृत योगाच्या रात्री ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम बृं बृहस्पतये नमः यापैकी कोणत्याही मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा जप गुरुग्रह बलवान करतो आणि आयुष्यात सन्मान, यश आणि धन वाढवतो. मुख्य दरवाजाशी दीपदान. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजापाशी तुपाचा दीप लावा. हे दीपदान नकारात्मक ऊर्जा दूर करतं आणि लक्ष्मी देवी घरात प्रवेश करते. गाईला अन्न द्या. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी गाईला गूळ मिश्रित चारा किंवा पिवळी डाळ द्या. हे कर्म पुण्य देणारं, पितरांना संतोष देणारं आणि घरात सुख समृद्धी आणणारं असतं.
रुद्राक्षमाळ धारण करणे. गुरुपुष्यामृत योगाला जर तुम्ही पाचमुखी किंवा अकरामुखी रुद्राक्ष विकत घेऊन योग्य मंत्र उच्चारत धारण केला तर तुमचं व्यक्तिमत्व तेजस्वी होतं, कामामध्ये गती येते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. हा रुद्राक्ष म्हणजे यशाचा ताबीजच आहे. हळदीचा गंडा या दिवशी पवित्र हळदीपासून गंडा करून गळ्यात बांधा तर गुरुग्रह प्रसन्न होतात. नोकरीत पदोन्नती, धंद्यात नफा आणि जीवनात स्थैर्य मिळतं. हा गंडा म्हणजे आर्थिक प्रगतीचं रहस्य आहे. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी उपवासाची सुरुवात करा. गुरुपुष्यामृत योग हा गुरुवार उपवास सुरू करण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. पहिल्या उपवासालाच देवाची कृपा जाणवते आणि घरातील कर्जाची समस्या कमी होऊ लागते. हा उपवास म्हणजे गुरुग्रहाचं आशीर्वाद पत्र आहे. लक्ष्मी कुबेर पूजन. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी घरात लक्ष्मी कुबेराचं पूजन केलं तर घरात कधीही दरिद्र राहत नाही. पूजनानंतर सोनं किंवा चांदीचं नाणं तिजोरीत ठेवलं की ती तिजोरी नेहमी भरलेलीच राहते. पवित्र झाडाला जल अर्पण करा. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी पिंपळ, वड किंवा आंबा या झाडांना जल अर्पण करून दिवा लावल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. हा उपाय आयुष्यभराच्या समृद्धीचा पाया घालतो. जणू झाडाच्या मुळांमधून धनलक्ष्मीचा प्रवाह तुमच्या घरी येतो. स्त्रिया व कुमारी मुलींना भेटवस्तू. गुरुपुष्यामृत योगी कुमारी मुलींना पिवळं वस्त्र, गोड पदार्थ आणि हळद देणं म्हणजे देवी लक्ष्मीला थेट प्रसन्न करणं. हे केले की घरातील लक्ष्मी कधीच रुसत नाही. पुस्तके खरेदी किंवा दान करणे. या दिवशी जर तुम्ही धार्मिक ग्रंथ, शैक्षणिक पुस्तक किंवा ज्ञानवर्धक साहित्य विकत घेतलं किंवा दान केलं तर गुरुग्रहाची कृपा तुमच्या डोक्यावर कायम राहते. हा उपाय आर्थिक आणि आध्यात्मिक प्रगतीचा दुहेरी दरवाजा उघडतो.
श्रीसूक्त व विष्णू सहस्त्रनाम. गुरुपुष्यामृत योगाला श्रीसूक्त किंवा विष्णू सहस्त्रनाम पठण केल्याने घरात अखंड लक्ष्मीचं आगमन होतं. मंत्रांचं कंपन वातावरणातील नकारात्मकता दूर करून सकारात्मक ऊर्जेचं कवच निर्माण करतो. सोन्याच्या किंवा पितळेचं नाणं. या दिवशी सोनं, चांदी किंवा पितळेचे नाणं विकत घेऊन लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा. हे नाणं म्हणजे घरातील धनलक्ष्मीचं चुंबक ठरतं आणि तिजोरी कधीही रिकामी होत नाही. गुप्तदान. गुरुपुष्यामृत योगाला कुणालाही न सांगता अन्न, वस्त्र किंवा पैसा दान केला तर त्याचं पुण्य कितीतरी पटीने वाढतं. हा उपाय पितरांना प्रसन्न करून त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती, धन आणि समाधान घेऊन येतो. गुरुपुष्यामृत योगाचे हे उपाय केवळ विधी नाहीत, तर जीवन बदलवून टाकणारे भाग्ययोगाचे रहस्य आहेत. श्रद्धा आणि भक्तीने केले तर सुख, शांती आणि संपत्ती तुमच्या घरी आपोआप येईल. गुरुपुष्यामृत योग हा फक्त खरेदी विक्रीचा मुहूर्त नाही, तर हा दिवस आहे भाग्य, धन आणि पितृ आशीर्वाद मिळवण्याचा सुवर्ण संधी. या योगाच्या दिवशी श्रद्धेने केलेले उपाय तुमचं आयुष्य बदलून टाकतील.